माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अध्यक्ष महाराज, आपण हे वर्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती म्हणून साजरं करत असताना या महाराष्ट्रातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील समाज बांधवांना घरकुल जे लाभार्थी आहेत त्यांना सरकारने अजून मान्यता दिलेली नाही. असंख्य लाभार्थी या योजनेतून लाभ घेऊ शकत नाहीत. माझ्या जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका आणि माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ साडेनऊशे लाभार्थी यापासून अजून या या योजनेच्या लाभापासून दूर आहेत. तर शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून या लाभार्थ्यांना लाभ द्यावा ही आपल्या माध्यमातून औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.